काय रे बा अविनाश, कुठे चालला?
चल ना मग ग्रामपंचायत चालत ना का आज? सनी चलता काय आज? लय होक्यात राजा कामाला ग्रामपंचायतले. सागर भाऊ चलता ना?
कोणतं काम आहे रे भाऊ? हो, काय विषय आहे का?
बरं, कामाला काय कमी आहे का आपल्याजवळ? चल ना, आज तुम्हाला सांगतो ना काय आता ग्राम लय लय अंगाच्यावर यायचं भर आहे भाऊ.
काम लय आहे काय?
एका ठिकाणी बसून पैसे कमायचे धंदे आहे. हे बा दुकानदार आहे, दुकान पाहिलं सनी भाऊ आमच्या. हा साहेब बोला. बरं, येतो दोन मिनिटात रेडी आहे. तर ओ टी पी लागेल फक्त आपल्याला तेवढा लागेल, ठीक आहे. तर मित्रांनो, आताच आपल्या ग्रामसेवक साहेबांचा फोन आला होता, ठीक आहे. आपण जे काल इलेक्ट्रिक मीटरचा जोडणीचा जो अर्ज केला होता त्या अर्जासाठी आपण अर्धी प्रिंट काढली होती, ठीक आहे. अर्धी जी आहे ते जे प्रोसेसिंग फी आहे ते प्रोसेसिंग फीचीच प्रिंट काढली होती, बाकीची प्रिंट जे काय आहे ते काढायची बाकी होती, तर ते प्रिंट आज आपण काढणार आहोत, ठीक आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे ओ टी पी, ठीक आहे. तर आपण आता कम्प्युटर ओपन केलेला आहे, तुम्ही बघू शकता कम्प्युटर स्क्रीन दिसत आहे ना, ठीक आहे. अशी दिसत जराशी निळी करून देतो तुम्हाला, ठीक आहे. आता चक चक दिसते, चला कनेक्ट करू आणि ओ टी पी टाकून आपला काम जे आहे ते आपल्याला आता करून घ्यायचं आहे. स्क्रीन रेकॉर्डिंग करत आहोत, ठीक आहे. याचे जे स्क्रीन रेकॉर्डिंग आहे ते स्क्रीन रेकॉर्डिंग पाहून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता की महावितरणची जी साईट आहे, जे आपण ज्याच्यावर आपण काल केलं आहे ते ओपन केलेली आहे आणि आपलं ॲप्लिकेशन झाल्या कारणाने आपण इथं बघू शकता खाली जे आहे ते ट्रॅक ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे न्यूवर आणि इथं आपल्याला अर्ज टाकायचा, ठीक आहे. तर अर्जाचा नंबर टाकल्याशिवाय आपली ॲप्लिकेशन जे आहे ते ट्रॅक होणार नाही आणि अर्जाचा जो नंबर आहे तो आहे एका आपल्या काढलेल्या प्रिंटवर, ते प्रिंट चेक करून घेऊ आपण. अर्ज पाहून घेऊ आता आपण, अर्ज कुठे आहे तर ठीक आहे. हा आहे कालचा अर्ज, या अर्जाला ॲप्लिकेशन नंबर आहे, त्या ॲप्लिकेशन नंबर टाकून आपण घेणार आता ओ टी पी. ठीक आहे, गेलेला आपण इथं ओ टी पी टाकणार. तर आता आपण याच्यामध्ये अर्जाचा जो क्रमांक होता आपला, आपण अर्जाचा क्रमांक टाकत आहे, ठीक आहे. इथं बघू शकता तुम्ही की अर्जाचा क्रमांक टाकला, त्याच्यानंतर इथं कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा आपण आता टाकून घेत आहोत. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की खाली ओ टी पी घ्यायचा आहे, ओ टी पीवर क्लिक केलेला आहे. आता ओ टी पी आपण ग्रामसेवकांना मागणार आहोत. ओ टी पी गेलेला आहे, ओ टी पी आपण त्यासाठी आता साहेबांना फोन लावू आणि ओ टी पी जे आहे तो आपण मागून घेणार, ठीक आहे. फोन लावतो मी दोन मिनिटं, तुम्ही चेक करून घ्या.
ओ टी पी जो आहे तो घेतलेला आहे. ओ टी पी टाकून आपण ॲप्लिकेशन सबमिट केलेलं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्ही बघू शकता की खाल जो अर्ज भरला होता त्या अर्जाचे सगळे डॉ डिटेल्स माहिती जी आहे याच्यामध्ये आपल्याला दिलेली आहे. त्याच्यानंतर इथं प्रोटे प्रोसेसिंग फी आहे ती सुद्धा याच्यात आपल्याला दिसत आहे. ठीक आहे, याच्यात आपण काढणार आहोत प्रिंट. प्रिंट काढल्यापेक्षा आपल्याला पी डी एफ व्हॉट्सअपवर सेंड करायचे आहे. तर पी डी एफमध्ये जाऊ. पी डी एफमध्ये गेल्यानंतर तर सेवचं ऑप्शन आहे, सेववर क्लिक केलं की हे जे प्रिंट आहे हे प्रिंट आपल्या डेस्कटॉपवर सेव्ह होते. ठीक आहे, आणि तीच प्रिंट आपल्याला व्हॉट्सअपवर साहेबांना पाठवायची, जेणेकरून त्यांचं पुढचं जे काही प्रोसेसिंग असेल, पुढचं जे काही काम असेल ते ती तिथून करू शकतील. ठीक आहे, कारण प्रिंट घेऊन जायला आपल्याला लागणार आहे वेळ. ठीक आहे,
टाकल्यानंतर इथं तुम्हाला हे दिसत असेल. ठीक आहे, ही सगळी माहिती आहे. त्याच्यानंतर इथं जे आहे ते प्रोसेसिंग फीवर क्लिक करायचं, आपली प्रोसेसिंग फी शो होते. आता हे जी प्रिंट आहे, प्रिंट आपल्याला सेव्ह करायची आहे पी डी एफमध्ये, कारण पी डी एफमध्ये जे आहे ते पी डी एफमध्ये माहिती जी आहे ते साहेबांना द्यायची आहे आपल्याला. पी डी एफमध्ये सेव्ह करतो. ठीक आहे, तुम्ही बघू शकता तुमच्या स्क्रीनवर हे दिसत असेलच, नसेल दिसेल तर तुम्ही तुम्ही आता बघू शकता की आपण बरेच कामं आतापर्यंत केलेले आहेत ग्रामपंचायतला. ठीक आहे, तर सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो आहे पगाराचा. ठीक आहे, कारण पगाराचा जो प्रश्न आहे तो आमच्या संघटनेच्या ग्रुपवर सुद्धा जास्त गाजवत आहे. त्याचबरोबर जवळजवळ पाच महिने झालेले आहेत, शासनाकडून कोणत्याही प्रकारचा पगार जो आहे तो आतापर्यंत तरी मिळालेला नाही आहे. ठीक आहे, तर पगाराची जे अपडेट आहे ते येते ई आर पीच्या लॉग इनला. ज्यांना ज्यांना माहीत नाही ई आर पीचं लॉग इन त्यांनी हे हा जो व्हिडिओ आहे तो पाहून घ्यायचा. याची स्क्रीन रेकॉर्डिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला स्पेशली टाकून देतो. ठीक आहे, तर ई आर पीमध्ये जे आहे ते आपल्याला पगाराचं जे अपडेट आहे ते दाखवल्या जाते. सगळ्यांनी जे आहे ते ई आर पीचं लॉग इन लॉग इन करून आपलं पेमेंट स्टेटस चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अजूनही waiting for R G S A असं दाखवत आहे. ठीक आहे, म्हणजेच अजूनही पेमेंटच्याबद्दलची कोणतीही अपडेट आलेली नाही आहे. पगार होईल नाही होईल याची काही गॅरंटी नाही अजूनही, कारण कोणीच गॅरंटी घ्यायला तयार नाही आहे आणि आपलं जे काम आहे ते सुरळीत चालू आहे. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला किंवा आमच्या वरिष्ठ कार्यकारी अधिकारी जे काय असतील त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या संगणक परिचालकांचा पगाराचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. ठीक आहे, आणि जो पगाराचा व्हिडिओ आहे तो. तर मित्रांनो, आज आपले ग्रामपंचायतचे पूर्ण कामं कंप्लीट झालेले आहेत. आता आपल्याला जायचं आहे पंचायत समितीला. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून दोन तीन कामं अशी आहेत की आपली लॅमिनेशनची मशीन जी आहे ते खराब झालेली आहे, तिचं दुरुस्तीचं काम झालेलं असेल तर ते घेऊन यायचे आहे. ठीक आहे, कारण दोन तीन कामं अशी आहेत आपले जे लॅमिनेशन करायचे आहेत, लॅमिनेशनचे कामं पेंडिंग आहेत. तर आता करू आपण बंद. ठीक आहे, आणि जाणार आहोत पंचायत समिती. ठीक आहे, नक्कीच आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पंचायत समितीसुद्धा पाहाल. पंचायत समितीचा थोडासा व्हिडिओ मी टाकणार आहे, पूर्ण काही टाकणार नाही. पंचायत समितीबद्दलची माहिती नंतर आपण कधीतरी बघू, पण थोडे थोडे थोडेसे दोन चार शॉर्ट जे आहेत ते मी आता पंचायत समितीच्या यामध्ये घेणार आहेत. ठीक आहे, तर चला पंचायत.
आपलं आज पंचायत समितीचं काम जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत लॅमिनेशनची मशीन आणायला. मशीन आपण टाकलेली आहे दुरुस्तीला, ठीक आहे. तर दुरुस्ती करून मशीन झालेली असेल तर आपण घेऊन जाऊ, नसेल झाले तर एक दोन दिवस आपल्याला थांबावं लागेल, कारण की मशीनची जे आहे ते I C खराब गेली झाली होती आणि ते I C आणायला थोडासा वेळ लागला, त्याच्यामुळे ते मशीन जे आहे ते दोन तीन दिवस झाले ते मशीनला आणायला. आणि आपण आपले पंचायत समितीचे जे कामं आहेत ते झालेले आहे, ठीक आहे. पंचायत समितीचं तुम्ही ऑफिस तर पाहिलेलंच असेल, इथं बघा आम्ही पंचायत समितीमध्ये आहे, ठीक आहे. आणि आता आपण बाकीची जी माहिती आहे ती पूर्ण माहिती आपण घेणार आहोत या ब्लॉगमध्ये, ठीक आहे. तर मित्रांनो, आपलं मशीन तर काही भेटली नाही, कारण मशीनचं काम अजून बाकी आहे, ठीक आहे. तर आता आपण जाणार आहोत घरी आणि आजचा हा जो ब्लॉग आहे हा करणार आपण कंप्लीट, कारण की आजचे जे पंचायत समितीचे कामं, ग्रामपंचायतचे कामं झालेले आहे कम्प्लिटेड. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच उद्या, ठीक आहे. तर उद्या सकाळीसुद्धा तेच नवीन प्रोसेस सुरू होणार आहे, ग्रामपंचायतला जाणे, त्यांची कामं कंप्लीट करणे आणि इतर काही कामं असतील तर ते कामे करून जर पंचायत समितीचे काही कामं असेल तर ते करावे लागतील, ठीक आहे. तर अशा प्रकारची डेली रुटीन आहे आणि हेच कामं आपण आता नेहमी कंटिन्यूमध्ये चालू राहणार, ठीक आहे. तर असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये.